हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी नवीन व्लॉग घेऊन आले आहे. मग मी तुमच्यासोबत माझा इव्हिनिंग रुटीन शेअर करत आहे. होप सो तुम्हाला आवडेल. तर आता वाजले होते पाच, त्यासाठी मी इथे मला चहा ठेवायला आलेले होते. तर चहा इकडे ठेवत होते, म्हणलं बाकीचे कामं आवरेपर्यंत आपला चहा होईल, त्यासाठी मी इथे चहा घे ठेवत होते. आणि चहा तर तुम्हाला माहितीच आहे, मी दुधाचा चहा घेत नाही, कोरा चहा घेते, त्यासाठी इथे कोरा चहा ठेवत होते. आणि बाहेरचं वातावरण पण खूप छान झालं होतं. सहसा मी संध्याकाळी चहा घेत नाही, पण काय झालं आज मूडच झालं माझा चहा घेण्याचा, कारण एवढं थंड थंड वाटत होतं ना, म्हटलं त्यामध्ये गरम गरम चहा तर झालाच पाहिजे. मग चहा ठेवला आणि त्यानंतर घेतले घरं झाडण्यासाठी, कारण म्हणतात ना दिवाबत्ती करण्या अगोदर घर हे झाडून घेतलं पाहिजे, कारण लक्ष्मी नंतर घर झाडलं तर नाराज होते म्हणून. तर कियान झोपलेला होता तोपर्यंत म्हटलं चला आपले पटापटा कामं आवरून घेऊया. तर मंडळी काय झालं होतं ना, कियानला गॅलरीमध्ये पडला तो आणि दोन टाके पडलेले होते, त्यामुळे सध्या त्याच्यावरती खूप लक्ष द्यावं लागत होतं, कारण टाके ओढण्याची खूप शक्यता होती आणि तसं झालं पण होतं, त्याने टाके ओढून पण काढलेले, पण आता त्याचं पूर्ण बरं झालेलं आहे. आणि घर मग झाडून घेतले आणि त्यानंतर गॅलरी पण मस्त अशी सगळी झाडून घेतली. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, एवढं सुंदर झालेलं होतं ना, आणि सगळी समोर हिरवळ हिरवळ झालेलं आहे, खूप भारी वाटतं, असं मस्त वाटतं कुठेतरी बाहेर आल्यासारखं. आणि गॅलरी वगैरे सगळं झाडून झालं, त्यानंतर मग वाळत घातलेले कपडे काढून घेतले आणि त्यांच्या पण घड्या घालून घ्यायच्या होत्या. आणि बाहेर तर काय ना सध्या ऊन पडत नाही, त्यामुळे कपडे काही वाळत नाही, दिवसभर जेवढे म्हणजे सुकतील तेवढेच. आणि मग घरामध्ये अशा पद्धतीने सगळे कपडे वाळत घालते आणि त्यानंतर जे सुकलेले कपडे होते त्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि सगळ्या जिथल्या तिथं ठेवून दिलेलं. पटपट असं काम करून घेतलेले, कारण किया झोपलेला कियान झोपलेला तोपर्यंतच मला करून घ्यायचं होतं. आणि काय आहे ना, सध्या त्याला लागलेला आहे, त्यामुळे त्याची किरकिर पण थोडी जास्तच होत आहे, तरी पण खूप सहन करतोय माझं बाळ, खूप स्ट्रॉंग आहे. आणि चहा केली होती मी, माझी चहा झाली होती. तर माझ्या फ्रेंडने सांगितलेलं पुदिन्याची पानं टाकून बघत जा चहामध्ये, खूप छान लागते टेस्ट. तर म्हटलं चला ट्राय करूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करते कसं लागतं म्हणून मिंट चहा. तर एवढी छान लागली होती ना, खूप टेस्ट मस्त आली होती त्याची, मला तर खूपच आवडली. मी आता म्हणजे पुदिनाची एक काडी तर लावलेलीच होती, आता पुदिना तर घरचाच आहे, मग जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकतो. मस्त चहाचा गॅलरीमध्ये जाऊन आनंद घेऊया म्हणलं, छान पाऊस पडतोय. आणि मंडळी तुम्ही पण या चहा घेण्यासाठी, अशा थंड वातावरणात गरम गरम चहा खूप छान वाटतो. मग माझा चहा वगैरे करून झाला आणि कियांचे ना मला होममेड सॅल cerelac बनवायचं होतं, तर इथे तांदूळ ते सगळं धुवून ठेवून वाळत घातलेलं होतं मी. तर ह्यामध्ये मी आता सगळ्या डाळी घेतल्या आहेत, कारण आता माझा कियान चौदा महिन्याचा झालेला आहे, त्यामुळे तो सगळं खाऊ शकतो. इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, मुगाची घेतली आहे, उडीदाची डाळ पण घेतली आहे मी, मसूर डाळ घेतली आहे आणि मटाची डाळ पण घेतली, म्हणजे सगळ्या डाळी घेतल्या आहेत, ड्रायफ्रूट्स पण घेतले आणि छान असं भाजून घेते. तुम्हाला जर डिटेल रेसिपी हवी असेल ना, मी चॅनलवरती अगोदर पोस्ट केलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकता. मी वाटलंच तर तुम्हाला लिंक शेअर करते. आणि सगळं असं खमंग भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंड झाल्यावरती मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर सगळं मग मी काढून घेतलं आणि माझा कियान पण उठलेला होता, तर मला त्याला घेऊनच सगळं करावं लागलं. आणि बरं झालं मग तेवढ्यामध्ये आहो पण आलेले होते, कारण ते भाजण्यासाठी, कारण आता सध्या वातावरण ड दमट आहे ना, तर एवढे प्रॉपर वाळले नव्हते तांदूळ आणि डाळी, त्यामुळे मला थोडं जास्त वेळ भाजावं लागलं आणि पूर्ण हात गळून आला होता आणि त्याच्यात कियान पण बसून होता. आणि मग सगळं झालं माझं आणि मग पेस्ट तयार करून घेतली. आणि आता आहोने आणलं होतं चिकन, ते म्हणे मीच बनवतो. तुम्हाला तर माहितीच आहे, नॉनव्हेज म्हणलं की आहोंकडे असतो तो डिपार्टमेंट. मग सगळं मसाले वगैरे रेडी करून दिले आणि त्यांनी मस्त अशी भाजी बनवलेली. रेसिपी शेअर करत नाही आहे कारण ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. मस्त असं चिकन बनवलं होतं आहोंनी आणि कियांसाठी सूप पण बनवलेला होता. आता श्रावण संपला आहे त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण हा व्हिडिओ श्रावणाच्या अगोदर शूट केलेला होता, पण श्रावण लागत होता त्यामुळे मी काही शेअर केला नाही. आणि मस्त असं जेवण वाढून घेतलं, चपात्या काय बनवलेल्या नव्हता कारण सकाळच्याच होत्या. आणि भात आणि chicken masala खूप यम्मी झालेला होता, मला तर खूप आवडला. आणि कियांसाठी सूप बनवला होता, मस्त असं जेवण केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.